मार्च महिना सुरू झाला आणि विदर्भामध्ये तापमानात प्रचंड वाढ झाली. हवामान विभागाने 13-14 तारखेला विदर्भातील अकोला आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. हा पहिला इशारा उष्णतेच्या लाटेचा आहे आणि 2022 नंतर ही दुसरी घटना आहे की मार्चमध्ये हीटवेव्ह उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. आत्ताच अशी जर सुरुवात असेल तर निश्चितच एप्रिल आणि मे महिना जो आहे हा चंद्रपूरवासियांसाठी, विदर्भवासियांसाठी अतिशय कठीण असा महिना राहणार आहे, कारण जवळजवळ 2 ते 3 हीटवेव्ज जे आहेत त्या पुन्हा येण्याची शक्यता आहे. तेव्हा लोकांनी घराबाहेर जास्त टाळणे किंवा जायचं असेल तर योग्य प्रकारे उपाययोजना करूनच जायला पाहिजे, नाहीतर हीट स्ट्रोक होण्याचा निश्चितच धोका आहे.